डायल 112 कॉल करून भावानं मर्डर केल्याचं खोटी माहिती दिली आहे. पोलिसांनी शहानिशा केल्यानंतर अशा प्रकारचा कोणतीही घटना घडल्या नसल्याचं निष्पन्न झालं. असा कॉल करणाऱ्या विनायक विलास गायकवाड, राहणार निवारानगर, सोलापूर याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता BNS कलम 217 अन्वये MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती कॉल देणाऱ्या एका वर्षाचा अशी माहिती देऊन कॉल केल्यास एका वर्षाचा कारावास आणि 10,000 रुपयाचा दंड वसूल केला जाईल असा इशारा पोलिसांनी दिला. MIDC police ठाण्याचे पोलीस अंमलदार सोमनाथ वाघमारे यांनी 27 मार्च रोजी PCR mobile 1 मध्ये कर्तव्यावर होते. त्यांनी मध्यरात्री 1:40 वाजता डायल कॉल 112वर कॉल आला आणि गणेश टेक्स्टाईल MIDC Solapur येथे फोन करणारा व्यक्ती घटनास्थळी असून त्याच्या भावाने मर्डर केलाय. त्यावर ते गणेश टेक्स्टाईल MIDC Solapur येथे गेले. तेथे कॉल करणारा विनायक विलास गायकवाड, राहणार 129 निवारानगर, सिद्ध हनुमान मंदिराजवळ, सोलापूर हा मिळून आला. यावेळी त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने मीच डायल 112 नंबर कॉल केलाय असं सांगितलं. त्यानुसार त्याच्याकडे घटनेबाबत विचारणा केली, त्याच्या नातेवाईकांकडे चौकशी केली, मात्र अशी कोणतीही घटना घडली नसल्याचं त्यांनी सांगितलं. यावरून संबंधित व्यक्तीने डायल 112वर कॉल करून खोटी माहिती दिल्याने त्याच्या विरोधात MIDC police Thane भारतीय न्याय संहिता BNS कलम 217 प्रमाणे गुन्हा नोंदवला आहे.